नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं हिंदू पर्यटकावर पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला करून ठार केले. या घटनेचा रुकडी मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी याबाबत घेतलेल्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत, असे मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या मुस्लिम समाजाच्या वतीने जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात सत्तावीस भारतीय नागरिक ठार झाले होते. या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हजरत पीर राजेबागस्वार दर्ग्यामध्ये श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा जगभरातून तीव्र निषेधाबरोबरच समाजमनाच्या तिखट प्रतिक्रिया सर्वत्र उमटत आहेत. सर्व स्तरातून आतंकवादाचे समूळ उच्चाटन होणे कामी केंद्र सरकारने ठोस कार्यक्रम हाती घेण्याबाबत भूमिका मांडली जात आहे. या पाक प्रशिक्षित अतिरेक्यांनी केवळ हिंदू पर्यटकांना धर्म विचारून ठार केले. ही हिंसक घटना जिव्हारी लागणारी आहे. मुस्लिम समाजाच्या बैठकीत माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार यांनी अशा निंद्य घटना घडू नयेत म्हणून सरकारने कडक कारवाईची भूमिका घ्यावी असे मत व्यक्त केले. सामाजिक कार्यकर्ते राजू मुल्ला यांनी आम्ही एक भारतीय मुसलमान म्हणून या घटनेचा निषेध करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कठोर भूमिका घ्यावी, अशा अतिरेक्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्तासाठी सैनिकी कारवाईची गरज असल्याचे बोलून दाखवले. यावेळी समाजातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी पहलगाम इथं झालेल्या या हल्ल्याचा मुस्लिम समाज तीव्र निषेध करीत असून भविष्यात अशा घटना घडू नयेत याकरिता भारत सरकारने कडक भूमिका घ्यावी अशा भावना व्यक्त केल्या. यावेळी मुस्लिम समाजाचे सिकंदर पेंढारी, लालासो पेंढारी, मनसूर आत्तार, राजू सनदी, सिकंदर पेंढारी, नियात मुल्ला, रमजान मुजावर, अल्लाताफ मकानदार, दस्तगीर फकीर, जुबेर इब्राहिम, मनसूर अबुकर मुजावर, बाबासो मनेर यांच्यासह कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
काश्मीर विभागामध्ये पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांच्यावर दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार करून निष्पाप अशा पर्यटकावर या ठिकाणी हल्ला करून त्यांना त्यांची हत्या करण्यात आली. तर ही अतिशय निर्दयीपणे हत्या होती. भारत हा आपला ठिकाणी लोकशाही देश आहे. संपूर्ण सर्व जाती जमातीचे लोक अति गुण्यागोविंदाने राहत असतात आणि अशी भ्याड हल्ला करून आमची एकी या ठिकाणी नष्ट करण्याचा प्रयत्न करतायत. तर संपूर्ण मुस्लिम समाज अशा या घटनेचा अतिशय वाईट पद्धतीने या ठिकाणी निषेध करतोय आणि अशा घटना याच्या होता कामा नये. आणि आप आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. त्या ठिकाणी या दहशतवादाचा बिमोड केला पाहिजे आणि अशा घटना वारंवार होता कामा नये आणि अशा दहशतवादाचा बिमोड केला पाहिजे. सर्व जाती धर्माचे लोक आम्ही या ठिकाणी गुन्हा राहत असतात आणि अशा घटना करून संपूर्ण देशाची एकी.
अतिरेक्यांनी हल्ला केला त्याचा प्रचंड प्रमाणात राग संपूर्ण भारताच्या देशातल्या सर्व मुस्लिम असू नये तर तमाम जनतेचा आहे. खरं म्हटलं तर भारताच्या लोकशाहीवर हल्ला करण्याचा एक भ्याड कारस्थान पाकिस्ताननं वेळोवेळी केलेलं आहे. ह्याच्या अगोदर उडुपीमध्ये केलं, पुलगावमध्ये झालं, आता पहलगावमध्ये झालं. ह्या वरचेवर भारतच्या भारताच्या स्वातंत्र्यावर आणि संविधानावर ह्या लोकांनी जो घाला घालायचा प्रयत्न पाकिस्तानने केला आहे त्याचा निषेध आम्ही तीव्र शब्दात करतो. अधिक आता खरं सांगायचं म्हणजे भारत देश विविध जाती धर्माने नटलेला देश आहे आणि ती एकी मोडण्याचं काम त्या पाकिस्तान प्रशिक्षित अतिरेक्यांनी केलं आहे. त्याचा भारतीय सैन्य प्रबळ आहे. त्या अतिरेक्यांचं स्थळ जिथं जिथं आहे ते संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम भारत सरकारनं आणि सैन्याने करावं आणि त्याला पाठिंबा तमाम जनतेचा, आपल्या सर्व लोकांचा, भारताचा आहे.
बावीस तारखेला जम्मू काश्मीर काश्मीर पहलगाव येथे निष्पाप लोकांना ज्या पाकिस्तानी प्रशिक्षित अतिरेक्यांनी जी गोळीबार करून बेछूट त्यांना जे मारण्यात आलं त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व रुकडी गावातले मुस्लिम समाज एकत्र आलेलो आहे आणि त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आमचा समाज ठामपणे उभा आहे आणि पुढच्या काळातसुद्धा असे हल्ले होणार नाहीत याची खबरदारी घेऊन आमच्या भारतीय सैनिकांनी मोठीची मोठी कारवाई पाकिस्तानच्या विरोधात करावी अशी आम्ही आमच्या मुस्लिम समाजाकडून अपेक्षा करतो.
काश्मीरमध्ये प्रशिक्षित दहशतवाद्यांनी जो नरसंहार केलेला आहे त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो. एक भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही इथं एकत्र जमलेलो आहोत आणि भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि विनंती करतो केंद्र सरकारला की अशा घटना घडू देऊ नये आणि जे प दहशतवादी आपल्याकडे येत आहेत त्यांना ज्या त्या ठिकाणीच त्यांना संपवून टाकण्यात यावं. आणि आत्ता जे दहशतवाद्यांनी काम केलेलं आहे त्या दहशतवाद्यांना जिवंत पकडून आमची अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी त्यांनी हा नरसंहार केला त्याच ठिकाणी त्यांना फासावर लटकवण्यात यावं, अशी आम्ही एक भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.